नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात संकल्प नशामुक्ती अभियानाअंतर्गत आयोजित कार्यशाळेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
संकल्प नशामुक्ती अभियानाअंतर्गत सिंहगड इन्स्टिट्यूट लोणावळा येथे कार्यशाळा आयोजित करत I P S Satyasai Kartik यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा विभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांच्या संकल्पनेतून नशामुक्ती अभियान राबविण्यात येत आहे. कॉलेजमधील विद्यार्थ्यांमध्ये वाढत चाललेल्या नशेबाजीबाबत, त्यांच्या दुष्परिणामाबाबत जनजागृती करत विद्यार्थी व कॉलेज प्रशासनाला योग्य सूचना व मार्गदर्शन सत्यसाई कार्तिक यांनी केले. कॉलेजमधील विद्यार्थी कोणती नशा करत असेल अथवा विक्री करत असेल तर त्याची खबर पोलिसांना द्यावी, तसेच कॉलेजमध्ये अशा विद्यार्थ्यांचे समुपदेशन करावे. कॉलेजमधील विद्यार्थ्यांना नशेचे पदार्थ पुरवणाऱ्यांची माहिती संकलित करून ती पोलिसांना द्यावी, अशा विविध सूचना यावेळी सत्यसाई कार्तिक यांनी केल्या. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.